जय शिवराय मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई राणीसाहेब यांच्या कन्या भवानीबाई यांचा इतिहास अजून सुद्धा बऱ्याच लोकांना माहीत नाही. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर भवानीबाईंचं पुढे काय झालं? ज्या वेळेला शंभूराजांचा मृत्यू झाला होता त्यावेळेला भवानीबाई लहान होत्या. मग आयुष्यातली पुढची वर्ष त्यांनी कशी व्यतीत केली? शंभूराजांच्या मृत्यूनंतर काही महिन्यांनी महाराणी येसुबाई राणीसाहेब आणि बाळशाहूराजे यांना मुघलांच्या कैदेत जावं लागलं होतं. मग त्याच वेळेला भवानीबाई नेमक्या कुठे होत्या, त्यांचा विवाह कुठे झाला किंवा भविष्यात नंतर त्यांचा मृत्यू कसा झाला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची नात आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कन्या. छत्रपती संभाजी महाराज यांच्या कन्या असलेल्या भवानीबाईंचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी त्यांच्या आजोळला म्हणजेच शृंगारपूरला पिलाजराव शिर्के या त्यांच्या आजोबांच्या घरी झाला होता. भवानीबाईंच्या जन्मामुळे येसुबाई मासाहेब झाल्या आणि शंभूराजे आबासाहेब झाले. सगळ्या घरामध्ये आनंद आनंद पसरला होता. शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांचा विवाह नेमका कोणत्या तारखेला झाला त्याची माहिती मिळाली नाही, परंतु त्यांचा विवाह महाडिक कुटुंबामध्ये झाला होता. पराक्रमी महाडिक घराण्यातील हरजीराजे महाडिक आणि अंबिकाबाई यांचा मुलगा असणाऱ्या शंकराजी महाडिक यांच्यासोबत भवानीबाईंचा विवाह झाला होता. खरं तर हे नातं फार लांबचं असं नव्हतं, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कन्या अंबिकाबाई यांचाच मुलगा शंकराजी महाडिक यांच्यासोबत शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांचा विवाह संपन्न झाला होता. म्हणजे जे नातं होतं ते अगदी त्यांच्या घरातलंच होतं असं म्हणायला अजिबात हरकत नाही. भवानीबाई आणि शंकराजी महाडिक यांचा विवाह झाल्यामुळे महापराक्रमी अशा महाडिक घराण्यासोबत पुन्हा एकदा भोसले घराण्याची सोयरीक जुळून आली होती. खरं तर स्वराज्याच्या कार्यामध्ये महाडिक घराण्याचं सुरुवातीपासूनच फार मोठं योगदान आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील असलेले शहाजीराजे यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं. ते स्वप्न पूर्ण होण्या अगोदर म्हणजे स्वराज्याच्या निर्मिती अगोदर शहाजीराजांच्या सोबतच परसोजी महाडिक यांनी सुद्धा स्वराज्यासाठी खूप प्रयत्न केले होते आणि त्यावेळीपासूनच महाडिक घराण्याचा भोसले घराण्याशी किंवा स्वराज्याशी अगदी जवळचा संबंध होता. परसोजी महाडिक यांना जी सात मुलं होती ना, त्यापैकी हरजीराजे महाडिक यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची मुलगी असलेल्या अंबिकाबाईंचा विवाह लावून दिला आणि त्यानंतर भोसले आणि महाडिक या घराण्याची पहिली सोयरीक जुळली. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव, मोहिते किंवा शिर्के यांच्यासोबत भोसले घराण्याची सोयरीक होती ना, अगदी त्याचप्रमाणे महाडिक घराण्यासोबत सुद्धा भोसले घराण्याची अत्यंत जवळची सोयरीक होती.
छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई आणि शाहूराजे हे मोगलांच्या कैदेत होते. त्यावेळी सुद्धा भवानीबाईंचे पती शंकराजी महाडिक यांनी त्यांना सोडवण्यासाठी बरेच प्रयत्न केले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाच्या मोगली फौजा स्वराज्यामध्ये म्हणजे दक्षिणेमध्ये अक्षरशः धुमाकूळ घालत होत्या. त्यावेळेला हरजीराजे महाडिक आणि शंकराजी महाडिक यांनी स्वराज्य वाचवण्यासाठी जिंजीचा किल्ला आणि त्या परिसरामध्ये खूप मोठा पराक्रम गाजवला होता. आणि त्यामुळेच ज्या वेळेला शाहूराजे मोगलांच्या कैदेमधून सुटून स्वराज्यात परत आले ना, त्यावेळी त्यांनी शंकराजी महाडिक म्हणजे आपले थोरले मेहुणे यांना चार हजारी मनसबदारी आणि आपल्या भगिनी असलेल्या भवानीबाईंना चोवीस गावांची सनद लिहून दिली होती. यावरून आपल्याला दिसून येतं की शाहूराजांचं अगदी लहानपणापासून आपल्या भगिनी असलेल्या भवानीबाईंवरती नितांत प्रेम होतं आणि भवानीबाई सुद्धा प्रचंड शूरवीर आणि हुशार होत्या. शाहूराजांनी जी सनद लिहून दिली होती ना, त्या सनदेप्रमाणेच भवानीबाई आणि शंकराजी महाडिक सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तारळे गावात आले. ते ज्या वेळेला तारळे गावात आले ना, त्यावेळी मोगलांच्या फौजांमुळे त्या तारळे गावाची प्रचंड वाताहत झाली होती. सगळ्यात आधी भवानीबाईंनी त्या गावाची विस्कटलेली घडी पुन्हा बसवायला सुरुवात केली. त्या गावाचा कारभार पुन्हा सुरळीत केला. छत्रपती घराण्यामध्ये मासाहेब जिजाऊ, सईबाई राणीसाहेब किंवा श्री सखी राधनी जयती, महाराणी येसुबाई राणीसाहेब यांच्यासारख्या पराक्रमी स्त्रिया यांचा वारसा होताना अगदी तोच वारसा पुढे चालू ठेवण्याचं काम हे भवानीबाईंनी सुद्धा केलं होतं. कारण भवानीबाई या स्वतःच प्रचंड पराक्रमी होत्या, शूरवीर होत्या, चंचल होत्या आणि तितक्याच त्या बुद्धिमान सुद्धा होत्या. आणि म्हणूनच शंकराजी महाडिक यांच्यासोबत त्यांनी सुद्धा तारळे गावाचा कारभार अतिशय उत्तम प्रकारे पाहिला होता. आणि म्हणून आज सुद्धा आपल्याला साताऱ्यापासून तीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या तारळे गावात राजे महाडिक घराण्याचे पूर्वीच्या काळी तब्बल आठ ते नऊ वाडे होते. त्यातले दोन तीन वाडे आजही त्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. भवानीबाई आणि शंकराजी महाडिक यांना दोन मुलं होती, पहिला दुर्गोजी आणि दुसरा अंबाजी. पण भवानीबाईंच्या आयुष्यामधली सगळ्यात दुर्दैवी घटना म्हणजे ज्या वेळेला शंकराजी महाडिक यांचा मृत्यू झाला ना, त्यावेळेला याच भवानीबाईंना म्हणजे शंभूराजांच्या कन्येला सती जावं लागलं होतं. त्यांच्याच गावातील तारळे आणि काळगंगा या नद्यांच्या संगमावरती आजही भवानीबाईंची समाधी आहे. तारळे गावामध्ये भवानीबाईंचे सासरचे तब्बल नऊ वाडे होते. सध्या मात्र यातले बरेचसे वाडे जमीनदोस्त झालेत, परंतु अजून सुद्धा त्यातले दोन तीन वाडे आपल्याला त्या गावामध्ये आजही पाहायला मिळतात. तुम्ही जर कधी सातारा जिल्ह्यामधल्या पालीच्या खंडोबाला गेला ना, तर त्या खंडोबा मंदिरापासून काही किलोमीटर अंतरावरतीच तारळे गाव आहे आणि त्या गावामध्ये आज सुद्धा आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांच्या कन्या असलेल्या भवानीबाई राणीसाहेब यांच्या सासरचा म्हणजे राजे महाडिक घराण्याचा जुना वाडा आजही पाहायला मिळतो. इतकंच काय, जुन्या काळातली बरीचशी शस्त्र आजही त्यांच्या वाड्यामध्ये त्यांच्या वंशजांनी जतन करून ठेवलेले आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे संपूर्ण भोसले घराणं प्रचंड पराक्रमी होतं, शूरवीर होतं, बुद्धिमान होतं ना, अगदी या घराण्याला शोभेल अशीच एक कन्या म्हणजेच भवानीबाई राणीसाहेब यांचा सुद्धा इतिहास आहे. कारण स्वतः भवानीबाई प्रचंड हुशार होत्या, चंचल होत्या, शूरवीर होत्या. राज्यकारभार आणि प्रशासन या सगळ्या गोष्टींचं त्यांना उत्तम ज्ञान होतं. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे आपले आजोबा छत्रपती shivaji maharaj, आपले वडील छत्रपती शंभूराजे यांच्याप्रमाणेच त्यांनी स्वतः सुद्धा आणि त्यांचे बंधू असलेले शाहूराजे यांच्याप्रमाणे त्यांनी स्वतः सुद्धा स्वतःच्या कामामधून एक उत्तम असा नावलौकिक मिळवला होता. म्हणजे भोसले घराण्याला आणि छत्रपती घराण्याला शोभेल अशीच एक झुंजार मुलगी या घराण्यामध्ये भवानीबाईंच्या रूपानं जन्माला आली होती. तर मित्रांनो, असा आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या कन्या असलेल्या भवानीबाईंचा इतिहास. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.